पालघरमधील एकशे आठ आदिवासी महिलांची फसवणूक झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पालघर तालुक्यातील मनोर पाटीलपाडा येथील हा धक्कादायक प्रकार आहे. मनोर पाटीलपाडा येथील कल्पना गिरे हिच्यासह आणखीन बऱ्याच महिलांची फसवणूक करून महिला फरार झाल्याचा आरोप आदिवासी महिलांनी केलाय. सुमय्या पटेल या महिलेने आदिवासी महिलांना रोजगार देण्याचे सांगत महिलांचे बचत गट बनवा असे सांगत असून त्यासाठी ती प्रत्येक महिलेला एक हजार रुपये द्यायची. ज्या महिलेच्या नावावर कर्ज काढलंय त्या महिलेला तीन ते चार हजार रुपये द्यायची. त्यातून आदिवासी महिलांना हे एक उत्पादनाचं वेगळं साधन आहे असं वाटलं आणि सुमय्या पटेलच्या आमिषाला एकशे आठ आदिवासी महिला बळी पडल्या.
आणि ती सुमया पटेल आहे, तिने आमच्याकडून फसवून लोन घेतले. आता आमची मरायची वेळ आलेली आहे.
आरोपीने महिलांच्या नावावर पाच ते दहा लाख रुपये कर्ज काढलं असून या महिलांच्या नावे जवळपास एक करोड पंचवीस लाखांचे कर्ज काढण्यात आलंय. वाडा, पालघर, मनोर या ठिकाणच्या खाजगी बँकमध्ये तसेच पतसंस्थांकडून आदिवासी महिलांच्या नावावर कर्ज काढले जात असून त्या ठिकाणी या महिलांची कागदपत्रे, फोटो वेगवेगळ्या बँकमध्ये सादर केले जात होते. कर्ज प्रकरणावर या महिलांच्या सह्या आणि अंगठ्या देखील आहेत. महिलांच्या नावावर बँकेतून काढलेले कर्जाचे पैसे महिलांकडून घेऊन सुमय्या पटेल स्वतः वापर करीत असल्याचा आरोप आदिवासी महिलांनी केलाय. त्याचबरोबर बँकेचे अनेक हप्ते सुमय्या पटेल भरत नसल्याने बँक कर्मचारी महिलांच्या घरी येऊ लागल्याने हे प्रकरण उघडकीस आले आणि आपली फसवणूक झाल्याचे महिलांना समजले. या दरम्यान एकशे आठ महिलांची फसवणूक झाल्याची तक्रार पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडे महिलांनी केली असून पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
आम्ही आदिवासी महिला आहेत आणि ती सुमया पटेल आहे, तिने आमच्याकडून फसवून लोन घेतल्यात आणि एकशे आठ बायका आम्ही आहेत. सगळ्याकडून म्हणजे तिने आम्हाला असं बोलायची की माझं हे आहे, माझं गाड्यांचा धंदा आहे, त्याच्यासाठी मी पैसे लावते, तुमच्यासाठी दोन पैसे तुम्हाला मिळतील, तुम्ही काम करायचे, तुम्ही म्हणजे महिला ग घरात बसून राहता त्याचे तुम्हाला दोन पैसे मिळतील. ह्यामुळं आम्ही मग तिला ग्रुप बनवून द्यायचो आणि एका ग्रुपमधून आम्हाला हजार रुपये द्यायची ती. आणि तिने म्हणजे बहुतेक आमची फसवणूक केलेली आहे. ती महिला आम आम्हाला म्हणजे भेटली पाहिजे. बँकवाले आमच्या दाराशी येतात, आम्हाला बोलतात तुमच्या नावाचे कागदपत्रे आहेत, तुम्ही आम्हाला कसे पण करा, तुम्ही आम्हाला हप्ते भरा. ते मग बायका पण आम्हाला बोलतात की तुम्ही पुढारके आहे तर तुम्ही आमचे हप्ते भरा आणि असे म्हणजे आम्हाला ते मग त्रास देतात. आमची मरायची वेळ आलेली आहे. ती बाई म्हणजे त्यांच्या घरात भेटतच नाही आम्हाला. आम्ही गेलेलो तेव्हा ती माग खिडकीच्या पाठीमागून पडली.